ओवी ही बघ गोळे, ही बघ कोलबीवर आहे.
नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्स मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आलेले आहोत मच्छी पकडायला तळ्यावरती. तर आज आपली मच्छी कशी पकडली जाणार आहे, फिशिंग ब्लॉग आहे आजचा. आमच्या तळ्यावर आलेले आहे, इथे तळा आहे आमचा मच्छीचा. तर आज आपण बघणार आहोत मच्छी कशी पकडायची आहे आणि किती मिळते मच्छी. तर हा ब्लॉग पाहायला अजिबात विसरू नका, कारण की एप्रिलचं एंडिंग आलेली आहे, म्हणजे आजची तारीख साधारणतः सव्वीस सत्तावीस आहे, सत्तावीस आहे. तर पाणी बरंच सुकलेलं आहे आणि इथे बघ, इकडे जो तळा आहे तो पूर्ण पाण्याने सुकून गेलेला आहे आणि सगळी माती राहिली. आमच्या तळ्यामध्ये फक्त पाणी राहिलेलं आहे. तर आता याच्यात मच्छी आपण पकडूया. जाळ प म्हणजे पूर्ण जाळाने ते मच्छी काढणार आहे. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. काय घेतला विनी?
बस बस ठेवा.
टाक टाक.
इथे माझे सासरे जाळ तयार करत आहेत. म्हणजे जाळाला जे दगडं वगैरे बांधावे लागतात आणि पाण्यामध्ये त्याच्यानंतरच जाळ फिरवलं जातं, त्यासाठी सासरे दगड बांधून जाळ तयार करत आहे.
काय घेतलंय माऊ? जाल घेतलाय, पाक घेतलाय?
हा पण जाळच आहे आणि तो सुद्धा जाळच आहे.
तू तू पागिंतस पाक टाक.
तर पाग आहे हा, सॉरी पाग आहे आणि तो जाळ आहे. तर आमचे आहो आणि दीर पाण्यामध्ये उतरलेले आहेत.
ए ए ते दगड आहे पडशील.
जे आतमध्ये झाडं लावलेली असतात कोणी मच्छी काढून घेऊ नये म्हणून, ती सुद्धा काढून घेत आहेत.
तळ
आणि आता जाळ पाण्यामध्ये घेतला जात आहे. पहा, जाळ घेताना कशा पद्धतीने इथे घेतलं जात आहे बघा. तर इथे जाळ असं फिरवून फिरवून घ्यायचा असतो, वाकून वाकून.
नाही इथं काय रेप नाही हो.
खरं खरं मे महिन्याचं सुरुवात झाली की पाणी आटतं, त्यामुळे काय होतं की खाली जी माती असते, म्हणजे त्याला आमच्याकडे रेत बोलली जाते खेडेगावमध्ये, ती बसलेली असते, त्याच्यामुळे चालता येत नाही.
मनीषा, पार्थ लक्ष देऊ तिच्याकडं.
खूप मेहनत असते माशी मच्छी पकडायची म्हटली तरी. तळ्या जरी आमचा असला तरी त्यात फिरवताना, जाळ फिरवताना खूप त्रास होतो. तर त्यांना बघा चालतासुद्धा येत नाही आहे, इतकं त्यांना त्रास होतोय. तर आता इथे जाळ फिरवून घेत आहेत आणि त्याच्यात मच्छी किती येते ते बघूया. आता काठावरती येत आहेत आणि मच्छी किती येते ते बघणार आहेत. तर आता हळूहळू मच्छीच्यासाठी जाळ फिरून फिरून साईड साईडला येणार आहेत. आता सासरेसुद्धा पाण्यात उतरून जाळ ओढत आहेत, कारण सासऱ्यांना थोडा दम लागतो, त्यामुळे पाण्यात त्यांना जास्त उतरवलं नाही आहे, नाहीतर ते सुद्धा खूप छान बघतात. पहा, माशी उडी मारताना दिसत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जिताडी, नंतर पोचे, म्हणजे फंटूस असे बरेचसे सिल्वर अशा प्रकारची मच्छी दिसते तुम्हाला. पहा, इथे मस्त अशी मच्छी आलेली आहे जाळामध्ये. जाळ फिरवल्यामुळे पहा एकदमच भरपूर सारी मच्छी आलेली आहे. तर येताना एवढी मच्छी आत्ता सध्याच्या एका फेरीला त्यांना मिळालेली आहे.
जिताड आहेत ना त्या?
तर मस्तच वाटते आम्हाला, कारण की मच्छी मेहनत केल्यानंतर ती मच्छी पकडली गेली की बरं वाटतं.
जिताडा आणि कटलं आहे त्याच्यात.
कारण संध्याकाळ झाली होती, थोडं गारवा होता, त्यामुळे एवढं काही वाटत नाही. उन्हाचं जेव्हा जातो ना तेव्हा मच्छीसुद्धा वरती येत नाही. पण काय झालं आहे, मच्छी काढण्याचं कारण असं झालं आहे की वातावरण थोडंसं बिघडतं आहे. असं ढ ढगाळ जर म आलं तर मच्छी पाण्यावरती तव तवंगवरती येतात आणि मच्छी मरते. त्यामुळे इथे मच्छी स्वतःहूनच म्हणजे काढावी लागते गरज नसतानासुद्धा. तर आम्ही अजून विकत वगैरे नाही आहेत तेवढे, विकायलासुद्धा चालेल पण विकले नाही आहेत.
काटा मारला.
इथं जिताडे आणि फंटूस आलेले आहेत आणि सासऱ्याने सुद्धा बघा इथे फंटूस पकडलेले आहेत. तर इतके भरपूर सारी अशी मच्छी आलेली आहे. अजूनसुद्धा ते जाळ फिरवणार आहेत, त्याच्यामध्ये किती मिळते ते सुद्धा तुम्हाला ब्लॉग आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे.
हं थांब थांब थांब, आणलाय हे पाक टाकलाय ना, थांब पाक टाकलाय ना. मागे आहे बाबा संदीप
तर वेळ न घालवता ह्या ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
कुठं? हम्म.
आणि
तो मोठा आलाय, मोठा आलाय,
दोन आहेत दोन.
हा मोठा, हा मोठा जिताडा आलाय ना.
इथे बघा मोठा एक जिताडा आलेला आहे, साधारणतः असेल एक दोन किलोचा पण असू शकतो, खूप जुना जिताडा असेल. तर हा जिताडासुद्धा मिळाला आहे आणि पोचेसुद्धा आम्हाला नंतर ह्याच्यामध्ये मिळाले. तर आता हे जाळ्यात ना मच्छी अशा पद्धतीने सर्व काढून घेतात. त्याच्यामध्ये काव्य पार वार उतरला नव्हता, वंश आणि काव्यसुद्धा पाण्यामध्ये उतरलेले आहेत. कारण खेडेगावातली मुलं जरी शहरात राहिली तरी ती खेडेगावामध्ये जाऊन त्याच पद्धतीने वागायला लागतात. कारण की जो गावामध्ये मजा येते ना ती शहरामध्ये तितकी मजा आपल्याला घरी मिळू शकत नाही. तर तिथे जाऊन हे मुलं आमची खूप मजा करतात आणि त्याच्याबरोबर ही मच्छी पकडण्याची सुद्धा त्यांनासुद्धा टेक्निक यायलाच पाहिजे. तर अशा पद्धतीने इथं मच्छी भरपूर सारी अशी पकडली गेलेली आहे आमची. आता इथे मच्छी बघा एवढी मिळालेली आहे, साधारणतः सात ते आठ किलो मच्छी आम्हाला मिळाली होती.
ही बघ किती मिळाली बघ, ही बघ कशी बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
सगळी मच्छी ताजी होती एकदम आणि चवसुद्धा अप्रतिम लागते ह्या मच्छीची. मी खात नसले तरीसुद्धा आमची माणसं सगळी पुरुष माणसं खातात.
दादाच्या हातात बघ, दादाने पकडले. बघा मच्छी पकडताना तुम्हाला दिसत आहे किती पा म्हणजे पागाला पण आणि जाळाला पण मच्छी लागत आहे. अं, जिताडी भेटलीत, फंटूस भेटलेत, म्हणजे कटले भेटलेले आहेत, पोचे पण आहेत थोडेसे. आता अजून पण मिळतायत तर बघूया किती मिळतायत आज.
दोन ते तीन जाळ फिरून झाल्यानंतर मग ते खूपच दमल्यामुळे आता घेतलेलं आहे पाग.
कुठे हो?
तर बघ कोचा झालाय त्याच्यावर.
पागामध्ये पण मच्छी खूप येते, तर पागामधली मच्छी काढत आहे, त्याच्यामध्ये मिळालेले आहेत पोचेसुद्धा, कारण पोचे ह्यांना खूप आवडतात. त्यात चिमणा मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने आम्हाला आजची मच्छी खूप छान अशी मिळालेली आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि कुठून तुम्ही ब्लॉग पाहता माझे, अजूनसुद्धा फॅमिली ब्लॉग वगैरे पाहता की नाही कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा बघा केवढा मोठा पोचा मिळालेला आहे.
ही बघ कोळी, ही बघ कोलबी आहे. टिंग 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 टिंग.
तो मारतोय बघ कसला चावायला येते बघ. चिंगडा मला ते पोचे असे चिंगडे असतात ना, भीती वाटते मला.
हा.
हो वैसे.
पार ती पिशवी आहे. ते मोठा होता एकदम ना. हम्म. तर अशा प्रकारे आता पागून झालेलं आहे, संध्याकाळ झालेली आहे, खूपच रात्र आता होत आलेली आहे कारण सूर्यसुद्धा अस्ताला गेलेला आहे. तर आता आम्ही घरी निघालो आहोत. मच्छी बऱ्यापैकी मिळालेली आहे. तर हा फिशिंग ब्लॉग आजचा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. काय झालं का?
अरे पाय धुतला ना.
हा, पाय नाही धुतला त्यांनी ना.
अण्णा याला पाय पाय धुतला.
ओवी घाबरते. काव्य चिखल लागलाय तर काय? घरी निघालेलो आहोत, झालेली आहे तयारी जाण्याची. तर पुढच्या ब्लॉग मध्ये भेटूया. हा बेडरूमला मग आता गेलो ना आपण. ती वर ती पानं घ्यायची, ती बघ तिथं किती होती. अरे ते कशाला काढले? ते आंघोळीला करतात माहितीये काय?
आंघोळीलाच काढतात.
नाही हा चला आता.
माझी सीट झालेली आहे. मी तुम्हाला
ती झाडं मोठं ना झाडं मस्त ना.
मोबाईल
अरे भरती येते ना बाहेर ती.
अरे ते समुद्रावरून भरती ती आपल्याला पाहिजे आतमध्ये.
ती बघ कंपनी कुठं आली आपली.
नाही शूटिंग झालं का? हम्म, रडायचं नाही, फटके देऊ आता.
कोण कोण रडतोय?
मी.
काय बाबा रडायचं नाही हो.